गेल्या काही दिवसांपासून Mahayuti मध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये सुरू असलेला संघर्ष आता टोकाला गेल्याची चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही पक्षातील सुरू असलेल्या कुरघोडीचं राजकारणामुळे हा सुप्त संघर्ष टोकाला गेल्याचं बोललं जात आहे. Shiv Sena आणि भाजपामधील टोकाच्या संघर्षाला कारण ठरलंय Shiv Sena नेत्यांच्या सुरक्षेत करण्यात आलेल्या कपातीचं. Shiv Sena आमदारांची वाय दर्जाची सुरक्षा काढण्यात आली आहे आणि त्यामुळे शिवसेनेचे आमदार नाराज झाल्याची माहिती आहे. शिवसेनेचा अनेक आमदारांसोबतचा आता फक्त एकच बॉडीगार्ड राहणार आहे. मात्र मंत्र्यांचे वाय प्लस दर्जाचे सुरक्षा तशीच राहणार आहे अशी सुद्धा माहिती मिळते. तर कोणत्या घटनांमधून हा सुप्त संघर्ष दिसून येतोय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईकांऐवजी वाहतूक सचिवांची नियुक्ती करण्यात आली. ठाण्यातल्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याचं गणेश नाईक यांनी वक्तव्य केलं. आपत्ती व्यवस्थापन समितीमधून शिंदेऐवजी Ajit Pawar यांची नियुक्ती करण्यात आली. अधिकारी न विचारताच धोरणात्मक निर्णय घेत असल्याचा उदय सामंत यांनी आरोप केला. दाढीवाल्याला हलक्यात घेऊ नका असं शिंदेंचं वक्तव्य आणि शिंदेंचं वक्तव्य ठाकरेंना उद्देशून असल्याचं भाजपचं स्पष्टीकरण. मुख्यमंत्र्यांचा कक्ष असताना सुद्धा शिंदेंकडून उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची घोषणा करण्यात आली. तसंच मुख्यमंत्र्यांनी उद्योग विभागाची बैठक घेतली असताना सुद्धा एकनाथ शिंदेंनी उद्योग विभागाची वेगळी बैठक घेतली. तर हे असे अनेक मुद्दे आहेत आणि त्यामुळे या दोघांमधला सुप्त संघर्ष आता टोकाला गेल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मला वाय झेड वगैरे का माहिती नाही, पण त्यांनी या राज्यामध्ये वाय झेड करून टाकलेली आहे. या राज्याची त्यांनी पूर्ण वाय झेड केलेली आहे. आणि हे वेड्यांचं सरकार आहे. वेड लागलं या लोकांना. ही वेड्यांची जत्रा आहे मंत्रालयामध्ये. कोणाचा पायपूस कोणाच्या गळ्यात नाही. मंत्रालयात जाऊन पहा तुम्ही, गोंधळ आहे.
Zee चोवीस तास.